शक्ती कायद्याऐवजी आता नवा कायदा येण्याची शक्यता आहे. महिलांवरील अत्याचाराला आळा घालण्यासाठीचा हा शक्ती कायदा येण्यापूर्वी गुंडाळला जाणार का अशी शक्यता वर्तवण्यात येते. त्याऐवजी आता हा नवा कायदा येण्याची शक्यता आहे. शक्ती विधेयक मागे घेण्यासंदर्भातला प्रस्ताव गृह विभागाच्या वतीनं कॅबिनेट बैठकीमध्ये मांडला जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून येते. शक्ती विधेयकावर राष्ट्रपतींनी स्वाक्षरी न करताच परत पाठवलेलं असून हे विधेयक मंजूर करता येणार नसल्याचं केंद्रीय विधी व न्याय मंत्रालयानं राज्य सरकारला कळवलेलं आहे. शक्ती कायदा हा IPC वर आधारित बनवलेला होता, मात्र आता IPC अस्तित्वात नसून भारतीय न्याय संहिता अस्तित्वात आहे. त्यामुळे शक्ती विधेयकाचं प्रयोजन नसल्याचं केंद्राचं मत आहे अशी माहिती कळतीये. त्यामुळे आता शक्ती कायद्याऐवजी नवा कायदा येण्याची शक्यता आहे आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. कृष्णात, शक्ती कायद्याऐवजी आता एक नवीन कायदा येऊ शकतो आणि या संदर्भात सध्या चर्चा सुरू आहे असं कळतंय, काय नेमके तपशील आहेत?
अनुपमा, 2021मध्ये तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी आणि जो महिलांवर अत्याचार करेल त्या संबंधित आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करण्यासाठी आणि जलद गतीनं न्याय मिळवण्यासाठी शक्ती कायदा हा आंध्र प्रदेशच्या दिशा कायद्याच्या धर्तीवर हा शक्ती विधेयक हे मंजूर केलं गेलं होतं दोन्ही सभागृहामध्ये. परंतु गेली 4 वर्ष राष्ट्रपती यांच्याकडे हे विधेयक तसंच पडून होतं, परंतु अखेर त्यांनी राष्ट्रपतींनी हे परत पाठवलेलं आहे. कारण आता शक्ती कायद्याचं प्रयोजन नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. कारण शक्ती कायदा हा IPCवर आधारित असा कायदा होता आणि आता IPC Indian penal code हे अस्तित्वात नाही आहे. भारतीय न्याय संहिता ही आता नवीन त्याच्यावर आपली कायदा सुव्यवस्था आता सुरू झालेली आहे. त्यामुळं जर तुम्हाला या नवीन कायद्यानुसार भारतीय न्याय संहितेनुसार जर महिलांवरील अत्याचार रोखण्यामध्ये हा कायदा अपुरा पडत असेल तर तुम्ही नवीन कायदा आणू शकता, अशा प्रकारचा एक पर्याय हा विधी व न्याय मंत्रालयाने राज्य सरकारला सुचवलेला आहे. त्यामुळे आता शक्ती कायदा हा गुंडाळला जाण्याचं 100% ठरलं गेलेलं आहे आणि त्यानुसार राज्य सरकार चा गृह विभाग हा येत्या काही कॅबिनेटमध्ये शक्ती विधेयक मागे घेण्यासंदर्भातला प्रस्ताव हे दाखल करू शकतो. त्यामुळं येत्या काळामध्ये राज्य सरकारनं ठरवलं तर शक्ती कायद्याच्या ऐवजी नवीन कायदा आणला जाऊ शकतो, परंतु हे सर्व आता राज्य सरकारच्या मनावर असेल. परंतु महाविकास आघाडी सरकारनं जो केलेलं शक्ती विधेयक आहे ते मंजूर न करता ते मागे घेतलं जाणार आहे, कारण राष्ट्रपतींनी त्याच्यावर स्वाक्षरी केलेली नाही. आणि एक विधी व न्याय मंत्रालयाने देखील सांगितलेलं आहे की आता शक्ती विधेयक जे आहे ते मंजूर करता येणार नाही, त्यामुळं वेगळा पर्याय जो आहे तो कदाचित राज्य सरकार अवलंबू शकतो आणि शक्तीऐवजी दुसरा कायदा आणला जाऊ शकतो का ते पाहणं गरजेचं आहे.
निश्चितच कृष्णात, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी आणि या संदर्भात काय नेमक्या घडामोडी सगळ्या पुढच्या काळामध्ये होतात जरूर यावर चर्चा करू. धन्यवाद तुर्तास दिलेल्या या तपशिलांसाठी.
तर शक्ती कायदा आता गुंडाळला जाण्याची शक्यता आहे, विधेयक गुंडाळलं जाण्याची शक्यता आहे. तर त्याऐवजी आता एक नवीन कायदा येऊ शकतो आणि त्या दृष्टीनं आता हालचाली सुरू झाल्याचं दिसतं आहे. हा कायदा नेमका कसा असेल, काय तोही तितकाच बळकट असू शकतो का, या संदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहेत. तर महत्त्वाची माहिती कळतीये शक्ती कायद्यासंदर्भातल्या IPC वर आधारित हा कायदा बनवलेला होता, मात्र आता IPC अस्तित्वात नाहीये आणि त्यामुळे भारतीय न्याय संहिता अस्तित्वात आहे, त्यामुळे शक्ती विधेयकाचं हे प्रयोजन नसल्याचं केंद्राचं मत असल्याची माहिती कळतीये. त्यामुळे आता आत्ताच सत्तेत आलेलं नवीन सरकार, Mahayuti चं नवीन सरकार नेमका कुठल्या प्रकारचा कायदा महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी घेऊन येते हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. महिला आणि लहान मुलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या तक्रारीवर प्रभावीपणे कारवाई करता यावी यासाठी खरं तर या प्रस्तावित कायद्याची चौकट होती ती अधिक बळकट करण्यासाठी अमेंडमेंट सुद्धा यामध्ये करावं अशा प्रकारे सूचना देण्यात आलेल्या होत्या. तसं 2020 सालच्या अधिवेशनामध्ये मांडण्यात आलेलं होतं. मात्र हा शक्ती कायदाच आता गुंडाळला जाण्याची शक्यता आहे आणि त्याऐवजी नवीन कायदा येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं सध्या आता हालचाली सुरू झालेल्या आहेत.
Zee 24 Taas.